महाराष्ट्र राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा मुलांमध्ये भंडारा संघाला विजेतेपद तर nashik संघ उपविजेता, तर मुलींमध्ये अहमदनगर जिल्हा विजेता, धाराशिव उपविजेता. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व अहमदनगर जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सातव्या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा राहुरी कृषी विद्यापीठ येथे संपन्न झाला. पारितोषिक वितरण राहुरी कृषी विद्यापीठाचे क्रीडा अधिकारी डॉक्टर विलास आवारी, माध्यमिक विभागाचे प्राचार्य अरुण तुपविहिरे, मुख्याध्यापक बाळासाहेब केसरी, बाळासाहेब खेत्री, बाळासाहेब डोंगरे, प्राध्यापक जितेंद्र मेटकर, राज्य संघटनेच्या सचिव मीनाक्षी गिरी, अहमदनगर जिल्हा सचिव घनश्याम सानप, भंडारा जिल्हा सचिव विजय सुखदेवे हे उपस्थित होते. अंतिम सामना भंडारा विरुद्ध nashik संघा संघात खेळला गेला. भंडारा संघाने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम बलंदा फलंदाजी करून nashik संघाने आठ षटकात नव्याण्णव धावांचे आव्हान दिले. भंडारा संघाने संथ गतीने सुरुवात करीत धाव संख्येत वाढ केली. शेवटच्या षटकात दहा सात धावा लागत असताना एक षटकार आणि एक चौकार मारून संघाला विजेतेपद मिळवून दिले. अंतिम सामन्याचे वैशिष्ट्य म्हणजे गोलंदाज प्रणित भुतांगे आणि निखिल नंदागवळी यांची भेदक गोलंदाजी, तर शिवम चव्हाण, रॉबिन सोनटक्के आणि सौरभ नंदागवळी यांची फटकेबाजी व कोच राजकुमार रॉय यांचे मार्गदर्शन. स्पर्धेतील man of the series Shivam Chavan, best bowler Pranit Bhutage यांना सन्मानित करण्यात आले. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार nashikचा फलंदाज गोविंदा यांना देण्यात आला. यांनी अर्धशतकीय खेळी केली. बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते विजयी व उपविजयी संघांना ट्रॉफी व मेमेंटोज देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी nashik जिल्हा सचिव विलास गायकवाड, विलास गिरी, स्वप्नील ठोंबरे, महेश मिश्रा, धनश्री गिरी स्पर्धेतील पंच उपस्थित होते. भंडारा जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष जितेश थानथराटे, कोच राजकुमार रॉय, श्रेयस थानथराटे व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भंडारा संघाचे अभिनंदन.